हिंद की चादर गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या तीनशे पन्नासाव्या शहिदी समागम वर्षानिमित्त घनसावंगी तालुक्यातील देवी दहेगाव इथं प्रभात फेरी व जयघोषानं उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले. देवी रेणुका माध्यमिक विद्यालय, देवी दहेगाव इथं दिनांक सतरा जानेवारी रोजी गावात प्रचार प्रसिद्धीसाठी प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शाळेचे मुख्याध्यापक आर्दड आर आय तसेच आर्दड आर बी, लष्कर V D Ghodke, M G Dhawale, B T Pawar, S B Sarode यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवण्यात आले. प्रभात फेरी दरम्यान विद्यार्थ्यांनी हिंद की चादर गुरु तेग बहादूरजी या जयघोषानं शाळा व परिसर दुमदुमून सोडला. त्यामुळे देवी दहेगाव गावात देशभक्तिमय वातावरण निर्माण झाले. शाळेत निबंध, चित्रकला, वक्तृत्व, गायन अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. हिंद की चादर विषयावरील डॉक्युमेंटरी, चित्रपट व गीतांचं सादरीकरणही करण्यात आलं आहे. गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या त्याग, बलिदान व धर्मनिष्ठेचा संदेश विद्यार्थ्यांपर्यंत व गावातील नागरिकांपर्यंत पोहोचवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच मोठ्या संख्येनं विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. टाइम्स ऑफ महाराष्ट्रकरिता जालना बदनापूर प्रतिनिधी सय्यद नजाकत यांचा रिपोर्ट.